नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
आज नागपंचमी निमित्त अमरावती येथील वडाळी कॅम्पमध्ये श्री क्षेत्र INDRASHESH बाबा संस्थानच्या वतीने नागपंचमी उत्सव साजरा करण्यात आला. हा उत्सव सतत 54 वर्षापासून सुरू आहे. यामध्ये सकाळी अभिषेक, वारुळ पूजन, शिवपुराण, गावातून दिंडीची मिरवणूक, दर्शन सोहळा व भंडारा आदी कार्यक्रमांचा यामध्ये समावेश असतो.
श्री INDRASHESH बाबा संस्थान वडाळी येथे नागपंचमी महोत्सव वर्षे 54, दिनांक 23/7/17 ते 28/7/17 या दरम्यान भागवत सप्ताह व शिवपुराण सकाळी दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत. नागपंचमी उत्सव विशेषतः सकाळी आज 5 वाजता अभिषेक, नंतर दिंडी परिक्रमा आणि भंडारा असतो आणि इथे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून, भारतातून इथे मोठ्या संख्येने भाविक भक्त येतात आणि यांना आज कलश मिळतात. कलश म्हणजे एक नारळ राहते आणि हे देवाने पण मान्यता प्राप्त केली आहे यांना आणि हे कलश आपला पूजेमध्ये लावतो, जेणेकरून हे पूजाचं व्रत.
नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच षष्टीला काल्याचे कीर्तन श्री हरिभक्त परायण कैलास महाराज यांचे आयोजित केलेले आहे. यामध्ये 1 वाजता आरती व तीर्थ व महाप्रसादांचाही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कलश व दर्शन सोहळ्याला पंचक्रोशीतील साधारणतः 20 ते 25 हजार भाविक भक्तांची मांदियाळी यावेळी दिसून येते. या तीर्थक्षेत्रावर मोठ्या प्रमाणात मांस मदिरा तसेच लोकांची व्यसनमुक्तीही येथून सुटली आहे. Akshay Pundekar, bureau report, Krushi Pradhan TV, Amravati.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषी प्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषी प्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.